हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण डायबिटीससाठी एक औषध बनवणार आहोत. खूप रामबाण इलाज आहे ह्या औषधाचा डायबिटीससाठी. तर त्यासाठी ना मी हे पावशेर धने घेतलेले आहेत, म्हणजे अडीचशे ग्रॅम हे धने घेतलेले आहेत. तसे मेथी भरपूर असं याच्यावर औ-, औषधी आहे, केसांसाठी पण खूप चांगलं असते ही मेथी आहे. तर ती अडीचशे ग्रॅम घ्यायची आहे आणि ओवा शंभर ग्रॅम घ्यायचा आहे. आणि काळं जिरं जे असतं ना, हे पहा, हे काळं जिरं, ते काळं जिरं पन्नास ग्रॅम घ्यायचं आहे. मेथी अडीचशे ग्रॅम, ओवा शंभर ग्रॅम आणि काळं जिरं पन्नास ग्रॅम असं ह्या मापाने घ्यायचं आहे. आणि आता प्रथम आपण हे मेथी दाणे आहेत ना, मंद गॅसवर मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. असे भाजले ना म्हणजे कडवटपणा त्याचा कमी होतो आणि पावडर पण पटकन होते. आणि भाजल्यामुळे काय होतं, हे तितकं प्रभावी होतं औषध म्हणून. हे पहा, आता मेथी दाणे माझे भाजून झालेले आहेत, पाच एक मिनटं झालेले आहेत. मी मंद गॅसवर मस्त असे बघा कलर बदलेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता ते मी थंड करून घेते, काढून घेते आणि थंड करते. आता आपण हे काळं जिरं पण भाजून घेणार आहे. आपले हे तिन्ही पदार्थ आहे ना मंद गॅसवरच असं लो गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. मोठा गॅस गेला ना तर हे कसे हलके फुलके असतात ना हे जिरे, तर पटकन करपतात आणि करपल्यावर मग त्याच्या अंगी त्याचे गुण राहत नाहीये. पण याला आपलं जे आपण घरगुती वापरतो ना जिरं रोजच्या भाजीला, ते जिरं नाहीये, हे काळं जिरं आहे. हे खूप औषधी असते. छान असं बघा वास सुटायला लागलेला आहे, म्हणजे भाजलेलं आहे आपलं हे. जास्त पण असं भाजायचं नाहीये. आता हे मी काढून घेते. तर हे पहा, काळं जिरं काढून घेतलेलं आहे. आता हा ओवा आहे, तो पण छान असा मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. पण तिन्हीही वेगवेगळंच भाजायचं आहे, तिन्ही मिक्स करून भाजू नका, एकत्र करून भाजू नका. कसं होतं, मेथीला वेळ लागतो भाजायला आणि ओवा तर एकदम पटकन भाजला जातो, त्यामुळं तिन्ही वेगवेगळं भाजायचं आहे. तर हे पहा, आपला ओवा पण भाजून झालेला आहे. बघा छान असा सुगंध सुटलेला आहे ओव्याचा पण. आता हे पण मी काढून घेते. तर हे पहा, तिन्ही पण आपले पदार्थ भाजून झालेले आहेत, बडीशेप, काळं जिरं आणि ओवा. आता हे आपण जरा थंड करून घेऊया आणि याची मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर हे पहा, आपलं थंड झालेलं आहे, त्याची मी आता बारीक पावडर करून घेते. तर हे पहा, थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि छान अशी बारीक पावडर करून घेते आता. तर हे पहा, छान अशी आपण एकदम बारीक पावडर करून घेतलेली आहे. मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. आता ती घ्यायची कशी पहा, अनुशापोटी रोज सकाळी एकदा उठल्यावर एक चमचा कोमट पाण्याबरोबर घ्यायची आणि संध्याकाळी झोपताना एक चमचा घ्यायचा आहे. खूप याच्यापासून बा बा अजून पण खूप सारे काही फायदे आहेत. आता मी डायबिटीससाठी सांगितलेलं आहे तुम्हाला, शुगरसाठी. तर बघा, नक्की एकदा करून पहा प्रयोग. तुम्हाला जर ही माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, स शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. ही गुणकारी पावडर आपली तयार.